नमस्ते. ग्रामोदय विचार माध्यमात मी रमेश मुकादम. आज मुंबई परिसरातील सहा जागांबद्दल, लोकसभा जागांबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. मुंबईमध्ये सहा जागा आहेत आणि या सहा जागामध्ये विकास आघाडी आणि महायुती, भारतीय जनता पार्टी यांची महायुती आणि काँग्रेस उद्धव ठाकरे गट यांची महागट यांच्यामध्ये सरळ लढत आहे. आणि त्या दृष्टीनं तर उत्तर मध्य मुंबई आहे आणि या उत्तर मध्य मुंबईमध्ये विकास आघाडीच्या तर्फे वर्षा गायकवाड, तर युती महायुतीतर्फे उज्ज्वल निकम यांच्यामध्ये सरळ लढत आहे. तर दक्षिण मध्य मुंबईमध्ये शिवसेना शिंदे गटाचे विद्यमान खासदार राहुल शेवाळ त्यांच्याविरुद्ध शिवसेना उद्धव गटाचे अनिल देसाई यांच्यामध्ये सरळ लढत आहे. दक्षिण मध्य मुंबईमध्ये, दक्षिण मुंबईमध्ये युतीचे, महायुतीचे यामिनी जाधव आणि त्यांच्याविरुद्ध महाविकास आघाडीचे अरविंद सावंत, विद्यमान खासदार शिवसेनेचे. तसेच मुंबई उत्तर या ठिकाणी महायुतीचे उमेदवार केंद्रीय मंत्री पियुष गोयल आणि विकास आघाडीचे सुभाष भोईर यांच्यामध्ये लढत आहे. तर ईशान्य मुंबईमध्ये भारतीय जनता पार्टीचे मोहिरे कुचेटा विरुद्ध शिवसेनेचे उद्धव ठाकरे गटाचे संजय दिना पाटील यांच्यामध्ये सरळ लढत आहे. उत्तर पश्चिम मुंबईमध्ये विकास आघाडीचे अमोल कीर्तीकर तर महायुतीचे रवींद्र वायकर यांच्यामध्ये सरळ लढत आहे. काही ठिकाणी वंचितने आपले उमेदवार उभे करून ही निवडणूक चौरंगी तिरंगी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. वंचितकडे दलित मुस्लिम फॅक्टर आहे आणि महायुती महाविकास आघाडी याच्यामध्ये होणाऱ्या सरळ लढतीमध्ये कोण विजय होतो हे आपल्याला बघायचं आहे. आणि मुंबईमध्ये नरेंद्र मोदी पंतप्रधान, अमित शहा गृहमंत्री, राहुल गांधी, काँग्रेसचे राहुल गांधी, काँग्रेसचे अध्यक्ष खडगे तसेच प्रियंका गांधी, अरविंद केजरीवाल दिल्लीचे मुख्यमंत्री, उद्धव ठाकरे, शरद पवार, सुप्रिया सुळे, नाना पटोले आदी मान्यवरांच्या बैठका आणि रोड शो झालेले आहेत. आणि 20 तारखेला मतदान आहे आणि या मतदानाला मोठ्या संख्येनं मुंबईच्या जनतेने बाहेर पडून आपला मतदानाचा हक्क बजावावा यासाठी विविध नेत्याने आणि प्रशासनाने आवाहन केलेलं आहे. बघूया 20 तारखेला कशा प्रकारे मतदान होतो, महाविकास आघाडी विजय होते की महायुती, हे आपल्याला समजून येणार आहे. आणि याबद्दल आपलं म्हणणं काय, याबद्दल कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.